हमारे लिए बहुत ही खुशी की बात है कि हमारे महाराष्ट्र की, अपने nagpur की divya deshmukh, इन्होंने ये खिताब जीता है और अंतर्राष्ट्रीय जो चेस टूर्नामेंट है उसमें उन्होंने अपने ही देश की, भारत की ही हम्पी कोनेरू इनको हराकर इस टूर्नामेंट को जीता है। मैं कोनेरू हम्पी का भी उनको भी बधाई देना चाहता हूँ। ऐसे होनहार खिलाड़ियों को सपोर्ट करना, ये मैं ऐसा मानता हूँ कि एक प्रकार से हमारी जिम्मेदारी भी है और आगे भी ऐसे जो होनहार खिलाड़ी है उनको जितना सपोर्ट हम कर सकते हैं हम करने की कोशिश करेंगे।
मैं दिव्या की चाची, यानी बड़ी अम्मी बोल, बड़ी माँ बोल सकते हो आप. हम लोग बहुत खुश हैं कि दिव्या ने हमारा पूरे परिवार का, nagpur का, पूरे भारत का नाम रोशन किया है और इतने सालों के बाद इंडिया को ये वर्ल्ड चैम्पियन की ट्रॉफी मिली है. सो ये इसमें हम बहुत बड़ा ऊपर वाले का भी हाथ मानते हैं कि उसकी मेहनत, उसके पेरेंट्स की मेहनत रंग लाई है. इतने सालों से मेहनत कर रही है और जितने प्रेशर में और इतना अच्छा वो खेली है. देखो, हमको तो बहुत कुछ नहीं समझता है, ये तो बहुत हाई लेवल का चेस है, पर हम जितना जानते हैं कि उसने बहुत मेहनत करके और सबके, आप सबके, पूरे देश के सारे ब्लेसिंग्स उसके साथ में थे और दिव्या जीती है. हमारी तो खुशी का कोई ठिकाना नहीं है. सबके आंसू रुकने का नाम नहीं ले रहे हैं और हम इतना ही बोल सकते हैं कि दिव्या और अच्छे काम करे चेस में, बहुत हमारे भारत का नाम ऊंचा करे और हम लोग बहुत बेसब्री से उसका इंतज़ार कर रहे हैं अभी.
नागपूरकर असलेल्या divya deshmukh हिने जॉर्जिया येथे होत असलेल्या चेसच्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये जेतेपद पटकवलेलं आहे. आपल्यासोबत सचिन सोमण सर आहेत, जे इथले चेस संघटनेचे अध्यक्ष आहे. काय सांगाल दिव्याबद्दल आणि पहिली प्रतिक्रिया आपली काय?
एक अतिशय सुंदर क्षण आजचा, सुंदर दिवस, जे की नागपूरची एक मुलगी ती वर्ल्ड कप जिंकलेली आहे आणि अतिशय चांगली खेळी करून जिंकलेली आहे आणि एका खूप एक्सपिरियन्स खेळाडूबरोबर जिंकली आहे. तर मी समजीन की हा एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आजचा.
एकंदरीतच काय सांगाल, म्हणजे दिव्याची जडणघडण आणि अवघ्या 19व्या वर्षामध्ये तिने हे यश मिळवलं. खरं तर कोनेरू हम्पी ही तिच्यापेक्षा डबल वयाची होती, तर कसं दिव्याचं जडणघडण झाली, काय सांगाल, तिचं बॅकग्राऊंड काय होतं, आपण जवळून बघितलेलं आहे देशमुख परिवार.
बॅकग्राऊंड म्हणाल तर तिचे आईवडील मेन, तर तिचा सपोर्ट ते आईवडील आणि आईवडिलांनी जेवढं तिच्याकरता एक्झर्ट केलं, नॅचरली कोणताही प्लेअर हा आईवडिलांचा मेन त्यांचा श्रेय आहे आणि तिची पण चिकाटी आहे, तिची मेहनत आहे, तिची प्रिपरेशन आहे आणि असं सगळं करून त्याचा एक मला असं वाटतं त्याचा सगळ्याचा आज प्राईज जे आहे ते नागपूरला मिळालेलं आहे आणि तिला अनेक अनेक शुभेच्छा. या निमित्ताने तिला ग्रँडमास्टर टायटल पण मिळणार आहे तर ती पण एक माइलस्टोन आहे, मेन्स GM title.
या संपूर्ण याच्यामध्ये आपण कसं बघता, काय पुढचं जल्लोष होणार आहे, कशा प्रकारे हा आपण विजय बघता? कारण साधारण 2 दिवसाच्या वर ही जी सामना होता हा चाललेला आहे, म्हणजे अगदी अटीतटीचाच म्हणू आपण, पण तो दिव्याने जिंकला. तर तुम्ही पण ते सगळं फॉलो करत होतात सुरुवातीपासून तो गेम फायनलचा, तर कसा थरार होता आणि काय सांगाल त्याबद्दल?
अटीतटीचा तो होताच आणि मला असं वाटतं ते जे प्लेयर्स आहेत दोन जण, हम्पी आणि दिव्या, हेही अतिशय टेन्शनमधनं जात होते असं मला विश्वास आहे की खूप टेन्शन होतं. पूर्ण जर भारताची जर त्यांच्यावर नजर आहे तर नॅचरली टेन्शन राहील, पण त्यांनी ते सगळं बाजूला करून एक अतिशय चांगला गेम खेळला आणि दिव्याने शेवटपर्यंत आपली ती चिकाटी, मॅच्युरिटी सगळं दाखवत शेवटी विजय मिळवला. आणि हे एक चांगली गोष्ट आहे की दोघीजणी आपापल्या त्या एका टीमच्या मेंबर आहेत अशा इंडियन टीमच्या, पण आपण असं नाही म्हणू शकत की मैत्रीपूर्ण होतं ज्या लेवलला ते खेळल्या, पण तरी एक युथफुल जे युथफुलनेसचा एक एक्सपिरियन्सवर विजय म्हणू शकतो आपण.
बॅकग्राऊंडबद्दल विचारायचं झालं तर साधारणतः अवघ्या 19व्या वर्षामध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये जिंकणं, विश्वचषक, आणि तिचं काय बॅकग्राऊंड आहे फॅमिली, म्हणजे आई वडील आणि त्याबद्दल काय सांगाल एकंदरीत सगळं?
नाही, आईवडील डॉक्टर आहेत, पण कोणतेही पालक हे मुलांना या लेवलपर्यंत आणण्याकरता त्यांना पुष्कळ एफर्ट घ्यावे लागतात आणि त्यांनी मला असं वाटतं भरपूर एफर्ट त्याच्यामध्ये घेतले, तन मन धनानी घेतले, कारण सगळ्याच गोष्टी गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं त्यांना एक महत्त्वाचा लॉयन शेअर म्हणतो आपण, तर त्यांना आहे की बा तिला सपोर्ट केलं ऐन वेळेला, ज्याही वेळेला जे काही इश्यूज असतील ते सगळे सॉर्ट आऊट करून तिने एक चांगलं तिला सपोर्ट आहे, भक्कम सपोर्ट असल्यामुळे ती अजूनही पुढच्या कामगिरीमध्ये यश मिळवेल अशी पूर्ण नागपूरकरांना आशा आहे.
आपल्यासाठी म्हणजे संपूर्ण देशासोबतच नागपूरकरांसाठी विशेष अभिमानाचा असा क्षण आहे. आपण चेस संघटनेच्या आहात, विशेष अभिमानाचा गौरवाचा क्षण आपल्यासाठी आहे. पुढचं आपलं काय असणार आहे, जल्लोष कशा प्रकारे करणार?
जल्लोष तर होईल, तिला एकदा इथे येऊ द्या. सध्या फार ग्रुएलिंग मॅचेस झाले आहेत, एकदा तिची आई पण तिच्याबरोबर आहे आणि सगळे मिळून एकदा जंगी काही प्लॅन करूया.
आपण बघितलं देशासोबतच नागपूरसाठी सुद्धा अत्यंत गौरवाचा असा क्षण आहे, कारण की नागपूरकर असलेली divya deshmukh अवघ्या 19व्या वर्षात वर्ल्ड चॅम्पियन झाली आणि भारताला तिने जेतेपद विश्वचषकामध्ये मिळवून दिलं. हे होते divya deshmukh हिचे नागपूर चेस संघटनेचे अध्यक्ष होते सचिन सोमण, ज्यांनी मुंबई तक सोबत खास बातचीत केली. त्यामुळे दिव्या भारतात आल्यानंतर मोठा जल्लोष या ठिकाणी नक्कीच बघायला मिळणार आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.
Hello.
Hello sir, नमस्कार.
हा दिव्या, तुला खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा.
Thank you.
तुझा खूप अभिमान आहे सगळ्यांना. Well done, God bless you.
Thank you. धन्यवाद सर.
हा, कसं काय वाटतं तुला आता?
सर. खूप छान वाटत आहे.
छान वाटत आहे ना? खूप शुभेच्छा तुला.
हो.
God bless you. खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद सर.
हा, thank you, thank you.
Thank you.